डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं घर आहे हे त्यांचं बालपण इथं गेलेलं आहे त्यांचं कम्प्लिटली बालपण इथं गेलेलं आहे आणि हे मालक आहे एवढा दादा चिडून काय उपयोग उपयोगा त्यांची व्यथा ऐकू बोला आमची हालत बेकार केली बेकार खायची मचत केली माहितीये का कशामुळे कशाची आमची जागा असू ना आम्हाला हाकल बाहेर एवढे एवढे पैसे देऊन हा बाबासाहेबांनी हे सांगितलं का आम्ही त्यांची जागा सांभाळली म्हणून की आम्हाला बेकार करायचं नाही नाही हे चुकीच हा तुमची जागा आहे तुमच्या जागेला किंमत तुम्हाला देतात काडीमोल किंमत आणि बाहेर हाकलतात हा हे चालेल का तुम्हाला का बाबासाहेबांनी हे लिहून ठेवलंय की मी तिथं राहिल तिथं माझी जागा घेऊन त्यांना बेकार करा असं काय नाही मग असं सांगितलंय असं काय नाही अरे आम्हाला हाकलत होते हाकलून देत होते खोट सांगतोय का जे हाकून देतात बाबासाहेबांचे नसतील नाही का सरकारच आहे सरकारनेच आम्हाला हाकललंय अच्छा सरकारच हाकलत होत फोटो वाटत असेल विचारा कुणालाही विचारा आपण आता जागेचे मालक आहात का हो अच्छा मालक आपलं नाव काय उदय आमने उदय आमने आणि कोणी नाही तुम्ही फक्त आज आलाय हो हा हो की परत कधी आयुष्यात दिसणार नाही अच्छा तुम्हाला आमची कथा ऐकणार हो वाईट वॉटेल अगदी बरोबर आहे आम्ही आता मावळ मधून आलेलो पुण्यावर आले पाण्यासाठी आलो की बाबा आम्हाला हेच म्हणतोय ना फक्त इथे येणार बघणार आणि जाणार त्या घरातीच काय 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 तिचं तुमच्या डोक्यात काहीच नाही काहीच नाही काहीच नाही बघू दे मी आत यायलाही मग नाही म्हणत नाही तुम्ही आज सुद्धा जाऊ शकता परवानगी फक्त कर कोर्टात ना आला किंवा जाऊ शकतो आवडत नाही तू बरं त्या अक्षरशः रोज ओढतोय मी मान्य मान्य जागा असून आम्हाला खाता येत नाही आज अच्छा अच्छा बरोबर सरकारने एवढा अत्याचार केला सरकार आले तर दुरुस्ती करायला स्व परवानगी देत नाही बघा बघायचे का घर कसं कळतंय ते आम्ही झुकतोय कसं ते बघायचे का दाखवत आहे का एकाने यायच्या बघतो तुम्ही कोण कोण व्यवस्थित मी झालेलं आहे मी जातो चल माझं शिक्षण खूपच एक्सवायजीड चला चल ओके एक मिनिट बघू द्या असं नाही बोलत मी बूट काढू काही आशुगा, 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 आशुगा। आशुगा। तुम्हाला आम्ही राहतो त्यामुळे आमचं आम्हाला काय माहिती नक्की असू द्या असू द्या काही पडायला आले आहे है? अरे अरे खूप विचित्र अवस्था झाली आणि तुम्ही नुसते बघता आम्ही काहीतरी करू म्हणता पण तुम्ही कोण लोक ये? येत नाही येत ये पैसे ये। काढत नाही दुरुस्त करावी बाबासाहेबांचं घर आहे बाबासाहेबांचं घर आहे तर तुमच्याकडनं एक पाच पाच रुपये जरी काढले तर किती अमाप होतील हो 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 खरी गोष्ट आहे खरी गोष्ट आहे खरी गोष्ट आहे ठळक मांडा ठळक मांड काय मांडायचंय काय सरकार हे बघतच नाही दशा दा, बेकार करून टाकली आहे सरकारने आम आमचं आम्हाला खाता येत नाही आमचीच जागा असून आम्हाला खाऊन देत नाही काय करू आम्ही सांगा ठीक आहे आम्ही आमच्या परीने काय प्रयत्न करायचा ते तर करूया बघा ठीक आहे आम्ही आमच्या परीने काय प्रयत्न समाजापर्यंत मॅसेज जाणार आणि अख्ख्या भारतामध्ये हा मेसेज जाणार भारताच्या भा, महाराष्ट्राच्या बाहेर भार भार ज्यांना मराठी कळतं ते हिंदीमध्ये ट्रान्सलेट किंवा कन्नडीमध्ये ट्रान्सलेट करून हे त्यांच्यापर्यंत पोहोचवलं जाईल ठीक आहे आपलं परत एकदा आपलं नाव माझं उदय लक्ष्मण आमने अच्छा वडिलांची जागा घेतलेली आहे खरेदी केलेली आहे अच्छा ही एवढी मोठी जागा असून सुद्धा किती एकर जागा आहे तीस गुंठे जागा तीस गुंठे जागा जा म्हणजे जा अर्धा एक एकर जागा। एक एकर जागा, जागा तरी सुद्धा सरकारने आम्हाला हाकलत होत तर आज आमचे उदाहरनेच साधन नाही माझं अच्छा आई गेली बाप गेली मी आता एकटाच आहे काय करणार हो हो अजिबात साधन नाही आणि सरकार आमच्याकडे दुर्लक्ष नाही हा व्हिडिओ सगळीकडे जाणार सगळीकडे जाणार ठीक आहे ना काळजी नसावी हा व्हिडिओ सगळीकडे जाणार अजिबात याची दुरुस्ती झालेली नाहीये सरकार पण ह्या गोष्टीकडे लक्ष देत नाहीये उलट ह्या परिवारवर दबाव आणत आहे मग इथं साताऱ्यातले कार्यकर्ते काय करतात हा मोठा प्रश्न आहे साताऱ्यातले कराडातले सांगलीतले कार्यकर्ते काय करतात आज आम्ही पुण्यावरनं इथं आलेलो हो। आहोत ठीक आहे आज आम्ही पुण्यावरनं इथं आलेलो आहोत बाबासाहेब आंबेडकर लहानाचे मोठे इथं झालेले आहेत साताऱ्यामध्ये त्या साताऱ्यामधले हे घर आहे जे जे तुम्ही पाहतात आणि हे ते मालक आहेत हे जे ते मालक आहेत हे पहा त्यांचं हे घर आहे ठीक आहे ना हे त्यांचं घर आहे हॅलो हे त्यांचं घर आहे यस हो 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 अर्धा एकर जवळजवळ जमीन आहे जवळजवळ अर्धा एकर जमीन आहे हे पहा खूप खूप म्हणजे ह्या घराचे खूप हाल झालेले आहेत खूप हो हाल झालेले आहे येस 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 आता हे पाणी असं पडतंय म्हणून हे लावलेलं आहे ठीक आहे ना हे पाणी पडतंय म्हणून हे प्लास्टिकचा कवर लावलेला आहे त्यांनी पाहू शकता आमची कशी दुर्दर्शी असेल आम्ही कसं खाऊ तो मी सगळीकडे हा व्हिडिओ टाकेन त्याच्यामुळे तुम्ही काळजी करू नका दादा येस हा चला येऊ मी